Kolhapur जिल्ह्यातील एक संवेदनशील पोलीस ठाणे म्हणून इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाणे परिचित आहे. मात्र पोलीस ठाण्याकडील अधिकारी कर्मचाऱ्यांनी 2022मध्ये गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासह कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न केले. त्या कामगिरीची दखल घेऊन राज्य शासनानं शिवाजीनगर पोलीस ठाण्याला सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार जाहीर केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या गुन्हे आढावा बैठकीत तत्कालीन पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडं Kolhapur जिल्ह्यातील संवेदनशील पोलीस ठाणे म्हणून पाहिलं जातं. मात्र महादेव वाघमोडे यांनी 2021मध्ये पोलीस निरीक्षक म्हणून या पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. तेव्हापासून त्यांनी सर्व अधिकारी, पोलीस अंमलदारांना विश्वासात घेऊन कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रभावीपणे सामूहिक प्रयत्न केले. त्याचबरोबर नागरिकांच्या तक्रारींचा तात्काळ निपटारा करणं, दाखल गुन्ह्यांचा गतीनं तपास करणं, समाजकंटकांना शिताफीनं अटक करणं, रात्रगस्त वाढवून ओपन बारवर कारवाई, आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई, गणेशोत्सवात श्रींच्या मूर्तींची उंची कमी करण्यासाठी प्रयत्न, गणेशोत्सव मिरवणुकीत रात्री 12 नंतर वाद्य पूर्णतः बंद यासह सोशल पोलिसिंगच्या माध्यमातून धार्मिक तसंच जातीय सलोखा ठेवण्यात पोलीस ठाणे जनतेच्या विश्वासास पात्र ठरलंय. या कामगिरीची दखल घेऊन राज्य शासनानं शिवाजीनगर पोलीस ठाण्याला 2022 मधील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार जाहीर केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्यातील गुन्हे आढावा बैठक आणि पोलीस ठाण्यांना पुरस्कार वितरणाचा सोहळा झाला. यावेळी पोलीस निरीक्षक वाघमोडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. कार्यक्रमाला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, गृह विभागाचे सचिव यांच्यासह राज्यातील विशेष पोलीस महासंचालक, सर्व अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल बोलताना वाघमोडे यांनी पोलीस ठाण्यातील सर्वांचं सहकार्य आणि प्रभावी कामामुळेच उत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार मिळाल्याचं सांगितलं.